आणि तिथल्या पाच लाख लोकांची अपेक्षा आहे की श्रीरामपूर जिल्हा व्हावा आणि त्यासाठी ज्या काही पायाभूत सुविधा आणि जी काही कार्यालय पाहिजेत ती सगळी श्रीरामपूरमध्ये आहेत. श्रीरामपूर शहरासारखं सुसज्ज शहर कुठलंच नाही. तीन महिने पुरेल पाऊस नाही आला, तीन महिने पुरेल एवढं पाणी आहे, रस्ते आहेत, सर्व कार्यालय आहेत, मार्केट कमिटी आहे. ज्या काही आता आम्ही विरोधात आहोत, परंतु तिथल्या जनतेचा आवाज उठवणं हे माझं कर्तव्य आहे आणि मी ते उठवत राहणार. आणि मला माहिती की ज्याचा आवाज मोठा त्याला शंभर टक्के न्याय मिळेल. मी श्रीरामपूरचा लोकप्रतिनिधी आहे आणि तिथल्या पाच लाख लोकांची अपेक्षा आहे की श्रीरामपूर जिल्हा व्हावा आणि त्यासाठी ज्या काही पायाभूत सुविधा आणि जी काही कार्यालय पाहिजेत ती सगळी श्रीरामपूरमध्ये आहेत. आणि निश्चितपणे तत्कालीन त्यावेळेचे मुख्यमंत्री माजी मुख्यमंत्री पवार साहेबांनी श्रीरामपूर जिल्हा व्हावा असं एक तयार झाली होती, पूर्ण तयारी झाली होती, परंतु काही कारणामुळे थांबलेलं आहे. तर तिथल्या लोकांची मागणी आणि त्यांचा मी प्रतिनिधित्व करतो, त्यामुळे मलाही हक्क आहे की श्रीरामपूर जिल्हा हा झाला पाहिजे, ही माझी मागणी आहे.
अं, श्रीरामपूर त- तसं पाहिलं गेलं तर शिर्डीमध्ये आता मुख्य कार्यकारी विखे ज्यावेळेस पालकमंत्री होते त्यावेळेस जे काही मुख्य जे पद अधिकाऱ्यांचे जे ऑफिस आहेत ते सगळे शिर्डीमध्ये नेलेले आहे का तो शिर्डी हा अं, मुख्यालय व्हावा म्हणून, तर ते कसं तुम्ही हे करणार?
फक्त एकच कार्यालय गेलेलं आहे ऍडिशनल कलेक्टर साहेबांचं, बाकी सर्व कार्यालय श्रीरामपूरमध्ये आहे.
अं, शिर्डी अं, संगमनेरमध्ये सॉरी श्रीरामपूरमध्ये तालुका जिल्हा जिल्हा व्हावा अशी मागणी अनेक वर्षापासून आहे. पण श्रीरामपूर शहर त्या पद्धतीने विकास झालेला नाही. अनेक विषय तसे गंभीर राहिलेले आहेत. आता ते कसे तुम्ही सोडवणार?
श्रीरामपूर शहरासारखं सुसज्ज शहर कुठलंच नाही. तीन महिने पुरेल पाऊस नाही आला, तीन महिने पुरेल एवढं पाणी आहे, रस्ते आहेत, सर्व कार्यालय आहेत, मार्केट कमिटी आहे. आणि त्या ठिकाणी जी महामंडळाची जी जमीन आहे ती जवळपास श्रीरामपूर शहराला लागून जवळपास हजारो एकर जमीन आहे. त्यामुळे जिल्हा होण्यासाठी ज्या काही पायाभूत सुविधा पाहिजे त्या सर्व तिथे उपलब्ध आहेत.
आता नव्याने आता निवडून आला, दरवर्षी श्रीरामपूर ज- तालुक्याने प्रत्येक वेळेस निवडणुकीला नवीन आमदार दिलेला आहे. तर ज्या फुलफिलमेंट नागरिकांच्या आहेत त्या अद्यापही तिथून पूर्ण झाले आहेत. ते तुम्ही कशा येत्या पाच वर्षात पूर्ण करणार?
नाही, मी आता ज्या काही सुविधा ज्या काही आता आम्ही विरोधात आहोत, परंतु तिथल्या जनतेचा आवाज उठवणं हे माझं कर्तव्य आहे आणि मी ते उठवत राहणार. आणि मला माहिती की ज्याचा आवाज मोठा त्याला शंभर टक्के न्याय मिळेल.
जिल्हा नामांतर झालं, मात्र जिल्ह्याचं नामांतर झालं, मात्र जिल्हा विभाजनाचा प्रश्न अजूनही प्रलंबितच आहे.
धन्यवाद.
तर एकंदरीत तुम्ही काही आवाज उठवणार?
म्हणून मी नामदार साहेबांना सांगितलं ना आता की आपण ahilyanagar केलं फार चांगलं झालं, परंतु आता श्रीरामपूर जिल्हा झाला पाहिजे, यासाठी आपणही आम्हाला मदत करा. धन्यवाद.